कालचा शेतकरी संघटनेचा आक्रोश मेळावा झाला. त्यानंतर आज सभापती आणि सर्व संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य कार्यालयामध्ये आज रोजी सकाळी 11 वाजता मीटिंग सुरू झाली. ती मीटिंग संध्याकाळी 4 वाजता संपली. सदर मीटिंगमध्ये अनेक विषयांवर चर्चा झाली. काही विषयावर सहमती झाली, काही विषयावर विरोध झाला. 18 सदस्यांपैकी 4 सदस्य यांनी विरोध करून 30 कोटीला घेतलेली जागा रद्द करण्यात यावी ही सातत्याने मागणी केली. जर रद्द नाही केलं तर हायकोर्टात जाण्याचा इशारा दिला. यामध्ये संचालक माऊली खंडागळे, संतोषदादा चव्हाण, भीमाजी गडगे, प्रियंकाताई शेळके. 70 कोटी रक्कम जमा असलेल्या जुन्नरच्या बाजार समितीत महिलांना टॉयलेटची सोय नाही. वारंवार प्रियंकाताईंनी मागणी करून पण महिलांसाठी टॉयलेट बांधले गेले नाही. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.
ह्याच गेटला काल टाळे ठोकले होते आणि आज इथे तुम्ही पाहू शकता की इथे पोलीस बंदोबस्त, इकडे पोलीस बंदोबस्त पाहू शकता की पोलीस बंदोबस्त भरपूर आहे. आणि ह्याच इमारतीमध्ये आज सगळ्या संचालकांची मासिक मीटिंग जमलेली आहे आणि मासिक मीटिंगला सगळे सभासद इथं आलेले आहेत. आणि मीटिंग झाल्यानंतर आपण जाणून घेऊया सगळ्या सभासदांचं मीटिंगमध्ये झालेले चर्चेचा विषय.
मीटिंगमध्ये सर्व रेग्युलर विषय सुरू झाले. त्याच वेळेस आम्ही आमचा विरोध नोंदवला की हे 28/9/2024ला व्हॅल्युएशन काढलेलं आहे.
जमीन मालकानी.
28/9/2024 आणि 29/9/2024ला ही सभा झाली. जी वादग्रस्त मीटिंग जी आपण चर्चा करतोय ती 29/9ची सभा आहे. ह्या खर्चाचा विषय आला. आम्ही त्यांना एकच म्हटलं की बाबा हा जो खर्च तुम्ही केलेला आहे हा कोणत्या मीटिंगमध्ये मंजूर केला आहे? तर त्याचं उत्तर असं देण्यात आलं की 29/9/2024ला जे खरेदी खत किंवा मग जी जागा घ्यायचा ठराव झाला त्याच ठरावाने आम्हाला हे अधिकार भेटलेला आहे. तर त्यावर माऊलीने प्रश्न विचारला, 23/4/2025ला जर तुम्हाला मीटिंगमध्ये विषय टाकला होता तर तो मग काय विषय टाकला होता? जर तुमच्याकडे ऑलरेडी ठरावाचं हे होतं, अधिकार होता, तर मग 23/4च्या मीटिंगमध्ये हा ठराव का घेतला होता तुम्ही? जी मीटिंग बंद झाली किंवा कॅन्सल केली गेली त्या मीटिंगमध्ये तुम्ही हा विषय का घेतला होता? तर त्यांनी म्हटलं नाही, ते आम्हाला आहे अधिकार, असं टोलवाटोली करून उत्तर दिलेलं आहे. त्याच्यानंतर स्टॅम्प ड्युटीचा विषय आला. त्यांनी 12/1ची परमिशन दाखवली. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की बाबा 28 कोटी 44 लाखाची जागा घ्यावी, परंतु आम्ही ह्या खरेदीवर आक्षेप नोंदवला होता. त्याचा अहवाल आम्हाला अजूनपर्यंत मिळाला नव्हता. काल 19 तारखेला तो अहवाल आमच्याकडे सुपूर्द झाला आहे. AR साहेबांनी तो आम्हाला दिलेला आहे. त्याचप्रमाणे 12/8/2025ला जी खरेदी झाली त्या खरेदीवर आम्ही लगेच ऑब्जेक्शन नोंदवलं होतं. आणि त्याच पद्धतीने पणन संचालकाकडे आपण 12/1ची परमिशन देताना काय कागदपत्र घेतली याची मागणी केली होती. ती कागदपत्र पणन संचालकांनी न देता आज त्यांनी आम्हाला देऊ केली आहेत. अजून ती आम्हाला ती दिलेली नाही आहेत, पण त्यांची तयारी चालू आहे.
अशा प्रकारे आम्ही या खरेदीला विरोध केलेला आहे आणि जो ठराव त्यावेळेस झाला होता त्या ठरावाद्वारे तुम्ही जमीन घेऊ शकत नाही, कारण कोणत्याही स्पेसिफिक खर्चाला तुम्ही 2000 रुपये खर्च करता त्याला तुम्ही कार्यत्वर मान्यता घेता, ठीक आहे, पण ह्या 28 कोटी 44 लाखाच्या खर्चाला तुम्ही कार्यत्वर मान्यता घेता हे आमच्या दृष्टीने चुकीचं आहे. हा ठरावच बेकायदेशीर आहे, ही खरेदी बेकायदेशीर आहे, ती रद्द करावी आणि हा जो कोणी खर्च केलेला आहे हा चुकीचा आहे असं आम्ही आमच्या म्हणण्यामध्ये नमूद केलेला आहे.
आजच्या मीटिंगचा सगळ्यात महत्त्वाचा विषय हाच होता. अजेंड्यावरती विषय क्रमांक 9 होता. हे सगळ्या शेतकऱ्यांनाही कळायला पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे की आपल्या बाजार समितीत कसं काम चालतं. आजच्या मीटिंगचा अजेंड्यावरचा 9 नंबरचा विषय माननीय पणन संचालक सो महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील मंजूर आदेश मान्यतेनुसार दिनांक 13/3/2025 रोजीच्या आदेशानुसार संस्थेचे उपबाजार आवार नारायणगाव येथील बाजार आवाराचे विकास व विस्तारासाठी मालकी हक्काने जागा जमीन रजिस्टर खरेदी खत झालेले असून त्याबाबत माहिती देणे. प्रश्न हा निर्माण होतो की 13/3/2025 ला सन्माननीय पणन संचालकांनी या जागा खरेदीस मान्यता दिलेली होती, 12/1 ची मान्यता म्हणतो ती. आमची माहिती अशी आहे की ती जी खरेदीची परवानगी मिळाली ती सन्माननीय संचालक मंडळाच्या सभेपुढे ठेवली पाहिजे होती आणि त्याकरता त्यांनी
23/4
23/4ला एक मासिक सभा नाही, एक मासिक सभा आयोजित केलेली होती 23/4ला आणि त्या मासिक सभेमध्ये सदरचा आज जो विषय घेतलाय तो विषय त्यावेळेला होता, तोपर्यंत खरेदी खत झालेलं नव्हतं.
विचार विनिमय करणे असा विषय,
विचार विनिमय करून निर्णय घेणे असा तो विषय होता. एप्रिल महिन्याच्या 23 तारखेला एक मीटिंग घेतलेली होती, त्याच्यात तो विषय होता. परंतु आम्ही तिन्ही संचालक आणि सन्माननीय आशाताई बुचके आम्ही सगळ्यांनी पणन संचालकांकडे तक्रार केली होती आणि त्यामुळं 22 तारखेला आम्ही ती तक्रार केली. 23 तारखेला ती जी होणारी मीटिंग आहे ती त्यांनी रद्द केलेली होती.
तसं पत्र दिलं,
आता याच्यात आम्हाला ते पत्र पण आमच्याकडे आहे, मीटिंग रद्द केल्याचं सचिवांचं पत्र आहे. याच्यात अपेक्षा ही होती की जो विषय 23/4च्या मीटिंगमध्ये रद्द झालेला होता तो विषय पुढच्या एखाद्या मीटिंगमध्ये येऊन त्याची मान्यता घेणं गरजेचं होतं. परंतु तशा प्रकारची कोणतीही मान्यता सन्माननीय संचालक मंडळाच्या मीटिंगमधून 28 कोटी 44 लाखाच्या खरेदीची मान्यता घेतलेली नाही आणि डायरेक्टली 12 ऑगस्ट 2025 रोजी हे खरेदी खत झालेलं आहे. म्हणजे आता तो विषय त्यांनी पटलावरती आणलाय किंवा अजेंड्यात आणलाय माहिती देणे, म्हणजे खरेदी खत करायचं ही माहिती संचालकांना द्यायची नाही.
माहिती देणे,
त्याला ते पुरावा असा देत आहे की 29/9/2020 या दिवशी त्यांनी बहुमताने जो ठराव मान्य केलेला होता त्याच्यामध्ये आम्हा 3 संचालकांचा लेखी ठरावाला विरोध आहे, तोच धागा पकडून त्यांनी ते कंटिन्यू केलेला आहे. हा झाला एक भाग. आमच्या माहितीप्रमाणे कायदा हे सांगतो, जरी त्यांना सन्माननीय पणन संचालकांनी 13/3च्या पत्रानं 28 स्पष्ट उल्लेख आहे, 28 कोटी 44 लाखाला पणन संचालक, आता ती बेकायदेशीर हा भाग आला एकदा, पण त्याच्यात मान्यता आहे. परंतु जे 1,74,00,000 रुपये, 1,74,00,000 आणि 13,000 का 14,000 जो खर्च स्टॅम्प ड्युटीसाठीचा आहे त्याला मान्यता घेणं अपेक्षित होतं. ना त्याला संचालक मंडळाच्या मिटिंगची मान्यता आहे, ना त्याला ARची मान्यता आहे, ना त्याला DDRची मान्यता आहे, ना त्याला पणन संचालकांची मान्यता आहे. या सगळ्या गोष्टींचा उहापोह आम्ही केलेला आहे. आमचा स्पष्टपणाने तिथे लेखी विरोध आम्ही नोंदवलेला आहे. जागेचं कोणत्याही प्रकारचं व्हॅल्युएशन चुकीचं घेतलेलं आहे, जागेचा सर्च रिपोर्ट नाही.
घेतलंच नाहीये.
आता तुम्हाला थोडं खुलं सांगतो, याच्यामध्ये सन्माननीय पणन संचालकांनी जी मान्यता दिलेली आहे त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे, अटी आणि शर्ती सदर जमिनी खरेदीच्या अनुषंगाने बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या आधिपत्याखाली जमीन विक्री करणारे यांच्यासोबत जमिनीच्या किमतीबाबत आवश्यकता असल्याने नव्याने वाटाघाटी करून समितीचे हित होईल असे पाहावे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी झालेल्या नाहीत असं आमचं म्हणणं आहे. पण ते म्हणाले की वाटाघाटी झालेल्या आहेत. आम्ही विचारलं वाटाघाटी कोणी केल्या, तर त्यांनी सांगितलं ER ला प्राधिकृत केलेलं होतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्याकडे त्याचं प्रोसिडिंग आहे. आता आम्ही त्याचं रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये. जमिनीची खरेदी किंमत ठरवताना वाटाघाटी करण्यात सगळ्यात पुढे होते सन्माननीय संचालक NM काळे साहेब. मी आता आतमध्ये या दोघांनाही कळू दिलेलं नाही. सन्माननीय संचालक आणि ते प्रोसिडिंगमध्ये आले की संचालक NM काळे यांनी 7,11,000 ते फायनल केले. पण जमिनीचं निगोशिएशन करताना उपनिबंधकाच्या समोर त्यावेळेला NM काळे साहेब नव्हते, हे त्यांनी लेखी आता प्रोसिडिंगमध्ये मान्य केले.
समोर
तसं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे. म्हणजे रेकॉर्ड ज्या वेळेला उपनिबंधकाच्या DDRच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला निगोशिएशन केलं त्यावेळेला सन्माननीय सचिव, सन्माननीय सभापती हेच दोघं उपस्थित होते, बाकी कोणी उपस्थित नव्हतं.
DDR
त्याला आम्हाला ते माहित नाही, पूर्णपणाने हरताळ फासलेला आहे.
होते का नाही हे माहिती नाही.
त्याला तो तसा काय त्यांनी DDR.
म्हणजे त्या बाबतीमध्ये त्याच्या हा सांगतो पुन्हा, आम्ही तेच म्हणालो की त्याच्या बाबतीत काही लेखी DDRने दिलं का, तसं देखील काही दिलेलं नाही, तसा कागद आमच्याकडे मिळालेला नाही. तिसरं महत्वाचं याच्यामध्ये मुद्दा DDRने सांगितलं आहे, बाजार समितीस घ्यावयाच्या जमिनीबाबत मोजणी करण्यात येऊन प्रत्यक्ष क्षेत्राची खात्री करण्यात यावी. या जागेमध्ये येण्या जाण्यासाठी रस्ता व इतर मूलभूत सुविधा विचारात घेण्यात याव्यात. तसेच सदर जागेच्या खरेदीनंतर आवश्यक त्या स्थानिक प्राधिकरणाच्या परवानग्या घ्याव्यात. हा विषय किंवा हा मुद्दा 13/3च्या पत्रात सन्माननीय पणन संचालकांनी दिलाय. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हे विचारलं की जर आपल्याला जमिनीबाबत मोजणी करण्यात यावी असं आपल्याला सांगितलं तर आपण त्याची कोणत्याही प्रकारची मोजणी केलेली आहे का? तर त्यांनी सांगितलं हो, जागा मालकांनी आपली जागा व्यवहार ठरायच्या आत त्याची मोजणी केलेली आहे. शिवाय त्याचं कपत्रक देखील अजून त्यांना प्राप्त झालेलं नाही, त्याचा फाळणीबार देखील प्राप्त झालेला आहे. म्हणजे सरळ आहे की जी जागा आपण 10-20 गुंठे जागा खरेदी करतो, पण त्या 10-20 गुंठ्याची देखील आपण घेणाऱ्या जो देणार आहे त्याच्याकडून मोजणी करतो, प्रसंगी तिथं कंपाऊंड देखील मारतो आणि मग आपण पेमेंट करतो. परंतु इथं तशा प्रकारचा कोणताही कायदा पाळला गेलेला नाही.
तिसरा पुढचा मुद्दा त्याच्यात असा होता, खरेदी करावयाच्या जमिनीमध्ये कोणतीही न्यायालय नाही अथवा तक्रार नाही याची खात्री करावी, तसेच जमिनी खरेदी करताना विधी सल्लागार यांचे मार्गदर्शन घ्यावे. आम्ही विचारलं की आपण कोणता विधी सल्लागार नेमलेला आहे का, तशा प्रकारचा त्याचा काही रिपोर्ट आहे का? सन्माननीय सभापती महोदयांनी स्पष्ट सांगितलं की मीच वकील आहे, त्याच्यामुळं कोणताही तिथे हे नाही, मीच नाही तर NM काळे साहेब देखील वकील आहे. उलट त्याच्यामध्ये आमच्या एका सन्माननीय संचालकाने तुमच्याकडे सनद आहे का असं देखील विचारलं. म्हणजे आपल्या संचालक मंडळामध्ये 3-3 वकील असल्या कारणानं आपण कोणत्याही प्रकारचा वकील तिथे नेमला नाही, कायदेशीर सल्लागार नेमलेला नाही.
कायदेशीर सल्लागार नेमला नाही.
म्हणजे माझं स्वतःचं मत आहे की हे देखील चुकीचं आहे, हे देखील आम्ही प्रोसिडिंगमध्ये सांगितले आहे आणि ते देखील आपण तसं नमूद करायला सांगितलेलं आहे.
जरी तुमच्या संचालक मंडळामध्ये वकील आहे तर त्यांची काय नेमणूक झाली का तुमच्या पॅनल?
अजिबात कोणाचीही नेमणूक झालेली नाही.
तशी नेमणूक होऊ शकत नाही ना.
तसे आम्ही त्यांना मागच्या मीटिंगमध्ये खरेदीच्या ज्या वेळेला निगोशिएशन चाललं होतं त्यावेळेला पुढचा मुद्दा हा की आम्ही त्यांना हे विचारलं की ज्या वेळेला आपण असं खरेदीचा व्यवहार करत होतो त्यावेळेला तुम्ही स्पष्टपणाने म्हणाला होता की बाजार समितीला जमीन खरेदी करावायची असेल तर रेडी रेकनरच्या चौपट दराने आपल्याला जमीन खरेदी करता येते, हा नियम आहे किंवा कायदा आहे. आज आम्ही त्यांना विचारलं की दस्तामध्ये तशा प्रकारचा कोणत्याही अधिनियमाचा प्रत तुम्ही जोडलेली नाही, तर त्या बाबतीत आपली माहिती काय? सन्माननीय सभापती महोदयांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की मला सन्माननीय DDR यांनी तोंडी सांगितलेलं होतं, पण ते पत्र आम्ही काय आणलेलं नाही. आणि तसा काय अधिग्रहित करणार असू, जमीन अधिग्रहित करणार असू तर चौपट पाचपट देता येतं, ही त्यांची भाषा आहे, त्यांचा शब्द आहे, आमचा नाही. याचा अर्थ कायद्यामध्ये रेडी रेकनरच्या चौपट पाचपट तिप्पट दुप्पट भावाने खरेदी करता येते हे 100% खोटं आहे. तो देखील आम्ही ठराव त्या ठिकाणी नेमलेला आहे, लिहिलेला आहे, नोंदवलेला आहे. आमचा त्याला हे आम्हाला त्यांचा डाऊट आहे म्हणून अखंड ठराव लिहून घेईपर्यंत आम्ही थांबलो होतो. या प्रत्येकावरती त्यांनी आता प्रत्येक संचालकाला हा तुमचं सांगा, तुमचं सांगा, तुमचं सांगा, प्रत्येकाने दबावाखाली येऊन आपलं मत तिथं व्यक्त केलेलं आहे. प्रियंका ताई या.
आजच्या मासिक मीटिंगसाठी संचालक म्हणून आम्ही येणं ही आमची नैतिक जबाबदारी होती, परंतु आपण सर्व शेतकरी बांधव सकाळी 10 वाजल्यापासून इथे उपस्थित झालात. मी सर्वप्रथम आपले सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानते. आपण सगळ्यांनी जो आम्हाला विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासामुळेच आम्ही सभागृहामध्ये सातत्याने वेगवेगळ्या भूमिका मांडतोय. मी आज देखील, आज खरं तर आज खर्चाला मान्यता घेणं हा एक विषय होता, 28 कोटी 44 लाखाच्या खर्चाला. तर मी त्या संदर्भाच्या अनुषंगाने मी विरोध दर्शवलेला आहे, कारण 23 तारखेला जी मीटिंग होणार होती आणि त्याच्यामध्ये बाजार समितीच्या खरेदीच्या अनुषंगाने खरं तर विचार विनिमय करणं अपेक्षित होतं आणि त्यामुळे तो तसा विचार विनिमयाची कुठलीही मीटिंग न झाल्यामुळे तो म्हणजे ती मीटिंगच कॅन्सल झाली. त्यामुळे खर्चाला मान्यता देणे, कार्योत्तर मान्यता ही एमर्जन्सी गोष्टींसाठी दिली गेली पाहिजे असं आम्हाला वाटतं. मग लाईट असेल, पाणी असेल किंवा ट्रॅक्टरवर जे छोटे मोठे खर्च आहेत, हां, जे अत्यंत तातडीचे ज्या एमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी, त्यामुळे इतक्या मोठ्या रकमेसाठी मीटिंग घेणं अनिवार्य होतं हे मी सांगितलं. त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा असा होता की
तिथेच एखादी गोष्ट
नाही, आम्हाला जी एक नववा मुद्दा आजच्या मीटिंगमध्ये असा होता की खरेदी खत झालेलं आहे आणि त्याची माहिती देणे, तर त्या संदर्भात पण मी माझी भूमिका विरोधामध्ये नोंदवलेली आहे की खरेदी खताच्या अनुषंगाने विचार विनिमय पहिला करणं होतं आणि मग त्याची माहिती देणं किंवा घेणं हा विषय होता. परंतु झालेली जी परवानगी आहे त्या परवानगीलाच माझा सातत्याने आक्षेप आहे. माझ्या मते मीच तो 2 नंबरचा मुद्दा लावून धरलेला आहे की DDRच्या उपस्थितीमध्ये सर्व संचालक मंडळाच्या बैठकीत जे खरेदी विक्री करणारे त्यांच्याशी वाटाघाटी करणं अपेक्षित होतं, परंतु तशा कुठल्याही वाटाघाटी झालेल्या नाही. मग त्याच्यानंतर ही लोकं म्हटली की कोण आलं होतं, कोण गेलं होतं. त्याच्यामुळे आमचं पहिलंच म्हणणं हे की एक मीटिंग जर झाली असती रितसर सगळ्यांना याची कल्पना देता आली असती आणि मग ती वाटाघाटी समोर व्हावी, हा बेसिक मुद्दा होता. अजून एक आज आमच्या मीटिंगमध्ये असा विषय झाला की आमचं बघा एक आता हा जो बारव 4094 या जागेतून दक्षिण उत्तर वाहणाऱ्या नाल्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बंदिस्त केलेल्या कामाचे नाल्याचं म्हणजे जे नाला आहे इथे बाजूला, तर ठेकेदाराचं बिल 90% काम कंप्लीट झालेलं आहे.
नाला
साधारण 1.25 कोटीचं ते काम आहे, तर 90% म्हणजे त्याच्या किती होत असेल, 1 कोटीच्या वर. परंतु त्यांचं 90 लाखाची आजची मागणी होती आणि ते बिल आम्ही मान्यता दिलेली आहे, कारण आता काम केलेल्या माणसाला आम्हाला बिल देणं अनिवार्य आहे. नाल्याचं बंदिस्त
नसती दिली तरी बहुमताने घेतलीच असती.
पण मान्यता देणं होतं, तर त्याला सगळ्यांनीच मान्यता दिलेली आहे. परंतु माझं एक म्हणणं आहे, काल पण आपण शेतकरी भगिनी मोठ्या प्रमाणावर होत्या, त्यांच्या सगळ्यांच्या उद्रेकाला आम्हाला सामोरं जावं लागलं. त्यांचा उद्रेक असा होता की इथे टॉयलेट नाहीये. सातत्याने आम्ही टॉयलेट असावं, विशेषतः महिला देखील मी सांगते वारंवार करोनापासून शेतमाल विपणनासाठी मोठ्या प्रमाणावर येतात, एक तरी ब्लॉक असावं. परंतु हे अजून आता आमच्या इन प्रोसेस आहे, खालच्या वेशीजवळ टॉयलेट बांधण्यात आलेले आहेत. त्यामुळे म्हणजे माझं म्हणणं काय की जसं नाल्याचं काम आपण फास्ट केलं, काय उद्देश असेल, हा जे काय मला माहिती नाही तिथे आता कॉन्क्रिटीकरण करून काय उद्देश आहे बाबा, परंतु तर त्याच पद्धतीने
1.25 कोटीचं. तुम्हाला माहित नाही म्हणजे तुम्ही मिटिंगला येत नाही का? खरं सांगा ना लोकांना.
आता सगळे पब्लिक आहे, तुमच्याच भाषेत सब जनता जानती है, जनता जनार्दन आहे.
आम्हाला काय नाही माहिती, आम्हाला काय
माहित नाही, माहित नाही.
नाही, आता माझं काय म्हणणं आहे, आता इथे पुढे काहीतरी विकास होणार असेल, विस्तार होणार असेल बाजार समितीचा, गाळे असतील किंवा अजून काही असेल, मग ह्या सगळ्या गोष्टी जर महत्वाच्या आहेत तितकेच माझ्या माता भगिनींसाठी टॉयलेटचं ब्लॉक असणं हे देखील गरजेचं मला वाटतं, म्हणून मी सातत्याने सांगितलेलं आहे.
माहिती आता.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.